तुम्ही कधी आत्तापर्यंत झाऱ्यावरती चमचा ठेवून तेल गाळून पाहिले आहे का? तेलसुद्धा गाळून पहा आणि त्याचबरोबर घरातील मच्छर पळून लावा. तर मी हे असं का म्हणत आहे त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल, तरच तुम्हाला समजेल. तर इथं बघा, मी सुरुवातीला कापूस घेतलेला आहे. हा कापूस मी इथं शेतीतला जो काही आपला कापूस असतो ना, ह्याच्यामध्ये बिया असतात, तर ह्या बिया मी यातल्या काढून घेतलेला आहे. कापूस असं मी थोडासा इथं पिंजून घेतलेला आहे. जेवढा मला पाहिजे तेवढाच कापूस मी इथं घेतलेला आहे. कापूस मी इथं झाऱ्याच्या मधोमध असा ठेवून घेतलेला आहे, थोडासा पसरून ठेवलेला आहे बघा अशा पद्धतीने, खूप जाड पण ठेवायचा नाहीये. त्यानंतर मी इथं एक रिकामी वाटी घेतलेली आहे, वाटीवरती हा झाऱ्या अशा पद्धतीने ठेवून घेणार आहे. तर बघा इथे डब्यामध्ये मी इथं घेतलेलं आहे तेल. आता हे तेल आपण ना बघू शकता भजी वगैरे किंवा मोदक किंवा असे काही शंकरपाळे वगैरे पदार्थ असतात, चकली असतात, असे पदार्थ तळल्यानंतर ना त्यातले कण म्हणजे तेलामध्ये उतरतात आणि आपण असं हे तळलेलं तेल ना स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या गाळणीने चाळणीने म्हणा तुम्ही त्यावेळेस जेव्हा आपण गाळताना तर त्यावेळेस काय होतं ना की चाळणीचे जे काही होल असतात ना तरी मोठे असतात, बऱ्याच वेळेस ना तेलामध्ये हे कण उतरतात तरी पण गाळून घेतलं तरीसुद्धा. तर आज आपण आहे ना या झाऱ्याच्या मदतीने आज आपण तेल गाळून पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं ना डब्यातील जे काही तेल आहे तळलेलं तेल, तर हे तेल मी इथं तळ अशा पद्धतीने गाळून घेणार आहे. तर बघा मी इथं झारा इथं ठेवून घेतलाय आणि त्यानंतर मी इथं डायरेक्ट डब्याने तेल न टाकता अशा पद्धतीने काय होतं की बघा डब्याने डायरेक्ट धार लावली ना तर काय होते डब्याच्या मदतीने डब्याच्या बुडापर्यंत हे तेल मागे जात आहे आणि डब्बा देखील भरतो. अशा पद्धतीने तेल जास्त पांगतं आणि त्याचबरोबर आहे ना तेलसुद्धा वाया जातं. तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, मी चमचा अशा समोरच्या बाजूने ठेवला आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने तेल गाळलेलं आहे. यामुळे काय होतं ना एकसारखी धार लागते आणि तेलसुद्धा एकसारखं गळतं बघा, म्हणजे तेल मागंसुद्धा अशा डब्याच्या येत नाही, तेलसुद्धा वाया जाणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं ना की तेलसुद्धा पडतं आणि बाहेर ते थोडंसं बाहेर पडल्यानंतर थोडंसं वायालासुद्धा जातं. तर अशा पद्धतीने मी ते संपूर्ण तेल जेवढं डब्यामध्ये होतं तेवढं गाळून घेतलेलं आहे. आता जेवढं पण ते तेलामध्ये कण होते ना ते इथं कापसावरती आलेले आहेत, पण मी तुम्हाला सुरुवातीला तर तेल दाखवते जे की मी तेल आत्ताच गाळलेलं आहे. तर बघा याच्यामध्ये थोडेसे सुद्धा कण आलेले नाही, तर खूप छान असं स्वच्छ हे तेल गाळलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा कापसाचा वापर करून, झाऱ्याचा वापर करून तेल गाळण्यासाठी तेलाचा इथं उपयोग करू शकता. आता त्यानंतर काय करायचं की आपल्या बघू शकता झाऱ्यावरती जे आपण तेल गाळलं होतं कापसाच्या मदतीने, तर ह्या कापसामध्ये थोडंसं तेल अजून शिल्लक आहे, तर आपण हे वाया जाऊ देणार नाही. तर ते कसं, तर इथं काय करायचं आहे तर जे काही साईडचं कापूस आहे जो काही थोडासा राहिला होता तर तो कापूस यावरती असा टाकून घ्यायचा मधोमध आणि त्यानंतर आपण काय करायचं चमचा अशा पद्धतीने कापसावरती दाब द्यायचा आहे आणि चमच्याच्या दाबाने अशा पद्धतीने कापसामध्ये जेवढं काही तेल थोडंसं शिल्लक राहिले असेल ते तेल याच्यामध्ये वाटीमध्ये पडून जाईल, म्हणजे आपलं तेलसुद्धा वाया जाणार नाही. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने संपूर्ण कापसामधलं मी तेल इथं काढून घेतलेलं. तरीही कापूस ओला आहे, तर हा आपण कापूस ओला झालेलाच तेलाने भरलेला हा कापूस आपण टाकून देणार नाही. तर त्यासाठी काय करायचं की घरामधलीच मी इथं रिकामा एक आईस्क्रीमचा डब्बा घेतलेला आहे बघा. आता तुमच्याकडे पंती, दिवा किंवा एखादी वाटी घेतली ना तुम्ही तरीसुद्धा चालेल. तर माझ्याकडे इथं दिवा वगैरे पंती वगैरे नाही आहे, तर मी इथं आईस्क्रीमचा डब्बा घेतला आहे रिकामा. आता इथं मी इडलिंबू घेतलेला आहे. या लिंबाचं आहे ना जी काय ह्याची साल असते ना ती खूप जाड असते बघा, आणि त्याच्या आतला आहे ना संपूर्ण भाग मी इथं काढून टाकलेला आहे. तर संपूर्ण भाग काढून टाकलेला आहे आणि बघू शकता असं छान असं इथं खोल याला करून घेतलेला आहे या लिंबाला. आता ही लिंबू आहे ना मी इथं ह्याच्यामध्ये डब्यामध्ये ठेवून घेणार आहे. आता जो काही आपला ओला कापूस होता ना की ज्याच्यामध्ये थोडं तरी तेल शिल्लक राहिलेलं आहे, तर आपण हा कापूस असा टाकून न देता काय करायचं आहे की बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये जे काही अन्नाचे कण आहेत ना ते इथं याच्यामध्ये भरपूर असे याच्यामध्ये राहिलेले आहे. तर आपण काय करायचं, कापसाला एक छान असं टोक करायचं आहे इथं. जसे आपण गोल फुलवात तयार करतो ना, तर इथं कापसाला एक छान असं टोक तयार करून घ्यायचं आहे. दिव्यासारखी वात इथं छो अशी छोटीशी इथं करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि ह्याच्यामध्ये ना अगदी थोडंसं एक चमचाभर तुम्ही तेल टाकलं तरीही चालेल. हा दिवा देवाभोवती न लावता आपण इथं कपऱ्या एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा अशा पद्धतीने लावू शकता. बघा इथं एक चमचा इथं तेल टाकलेलं आहे मी, जे की आता गाळलेलं होतं तेच तेल मी इथं घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना आपल्याच घरामध्ये असते मसाल्यामध्ये ते म्हणजे चार ते पाच लवंग, तर मी इथं लवंग घेतलेले पाच ते सहा. तर लवंग ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे, या लिंबामध्ये आतमध्ये टाकून घ्यायचे तेलामध्ये. आणि त्यानंतर इथं एक कापराची वडी मी घेतलेली, छोटीशी घेतलेली आहे बघा अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता ह्यानंतर काय करायचं आहे की इथं आपण आता हा दिवा लावून घेणार आहोत. तर बघा सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत आणि घरामध्ये ना मच्छर माशा चिलटं भरपूर असे येतात, संध्याकाळच्या टायमाला तर भरपूर असे येतात. तर काय करायचं की बघा आपण तेल गाळून घेतल्यानंतर जे काही ओला कापूस आहे तर आपण टाकून न देता फेकून न देता आपण त्याचा कशा प्रकारे पुरेपूर उपयोग करू शकतो किंवा फायदा करून घेऊ शकतो. तर बघा अशा पद्धतीने आपण हा कॅ कापसाचा असा उपयोग करू शकतो. तर हा दिवा तुम्ही ना घरातील एखाद्या कोपऱ्यामध्ये लावा, जिथं मच्छर माशा चिलटं वगैरे येणार नाहीत. आणि याच्यामध्ये आपण कापूर लवंग टाकलेत ना त्यामुळं काय होते एक वाससुद्धा घरामध्ये छान असा सुगंध छान असा येतो, वा वास देखील छान येतो. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच झाऱ्याच्या मदतीने कापसाच्या मदतीने तेल गाळून घेऊ शकता आणि त्याचा असा उपयोग नक्कीच करू शकता. आतापर्यंत तुम्ही सुद्धा जर प्लास्टिकच्या चाळणीने गाळणीने तेल गाळले असेल तर इथून पुढे कधीच गाळू नका. आणि माझी ही टिप्स किंवा ही ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. आणि त्याचबरोबर ना सध्या गौरी गणपती म्हणजे गौराईसाठी आपण भरपूर असे खाद्यपदार्थ म्हणजे चकली झाले, करंजी झाली, शंकरपाळ्या असे पदार्थ तळतो. तर ते ते तेल जे आहे ना तुम्ही अशा पद्धतीने झाऱ्याच्या मदतीने गाळून बघा आणि त्याचा असा हा उपयोग नक्कीच करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्कीच सांगा.